समाजाच्या प्रगतीसाठी महिलांचे सशक्तीकरण आणि बालकांचा सर्वांगीण विकास अत्यंत महत्त्वाचा आहे. महिला व बाल विकास विभाग याच उद्देशाने कार्यरत असून महिलांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनविण्यासाठी तसेच बालकांच्या आरोग्य व पोषणासाठी अनेक प्रभावी योजना राबवत आहे. हे उपक्रम केवळ आर्थिक मदतीपुरते मर्यादित नसून महिलांना आत्मनिर्भर बनविणे, त्यांच्या हक्कांबाबत जागृत करणे आणि बालकांना सुदृढ भविष्य घडवण्यासाठी आवश्यक ते सर्व संसाधने उपलब्ध करून देणे हे त्यांचे प्रमुख उद्दिष्ट आहे. अंगणवाडी सेवा, पोषण अभियान, उज्ज्वला योजना, सुकन्या समृद्धी योजना, बेटी बचाओ बेटी पढाओ, महिला सक्षमीकरण अभियान आणि वन स्टॉप सेंटर यांसारख्या विविध योजनांद्वारे सरकार महिलांचे आणि बालकांचे हित जोपासते. या माहितीपटाद्वारे आपण अशाच काही महत्त्वाच्या योजनांची माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या महिला व बाल विकास विभागाची बालकांविषयी असलेली योजना. बालगृहे. बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम दोन हजार पंधरा मधील विहित तरतुदीनुसार काळजी व संरक्षणाची गरज असलेल्या अनाथ, निराधार, निराश्रित, संकटग्रस्त व अत्याचारित बालकांना पोलीस, स्वयंसेवी संस्था, पालक यांच्या मार्फत उपस्थित बालकास बालकल्याण समितीच्या आदेशानुसार बालगृहात प्रवेश दिला जातो. या योजनेअंतर्गत सहा ते अठरा वयोगटातील सर्व प्रवेशित मुला-मुलींना वास्तव्य काळात संरक्षण, अन्न, वस्त्र, निवारा, वैद्यकीय सुविधा, शिक्षण, प्रशिक्षण इत्यादी सेवा पुरविण्यात येतात व त्यांच्या पुनर्वसनासाठी प्रयत्न केले जातात. सद्यस्थितीत नांदेड जिल्ह्यात दोन बालगृहे कार्यरत असून सदर बालगृह ही स्वयंसेवी संस्थेमार्फत चालविण्यात येतात. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना. महिला व बालविकास विभाग शासन निर्णय दिनांक तीस मे दोन हजार तेवीस नुसार शून्य ते अठरा वयोगटातील अनाथ, निराश्रित, बेघर, गंभीर आजारी व अन्य प्रकारे आपत्तीत असलेली आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य, बंद्यांचे पाल्य, कोविड नाईन्टीन मुळे पालक मृत्यू पावलेल्या बालकांचे संस्थाबाह्य आणि कौटुंबिक वातावरणात संगोपन व्हावे या दृष्टीने पर्यायी कुटुंब उपलब्ध करून देणे, तसेच संस्थेतील वातावरणाऐवजी कौटुंबिक वातावरणात बालकांचे संगोपन व विकास होण्याची संधी उपलब्ध व्हावी याकरिता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले बालसंगोपन योजना राबविण्यात येते. शासन निर्णय दिनांक तीस मे दोन हजार तेवीस नुसार योजनेच्या अनुदानामध्ये वाढ करण्यात आलेली असून रुपये बावीसशे पन्नास प्रमाणे अनुदान देण्यात येत आहे. अनाथ प्रमाणपत्र. महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय दिनांक सहा एप्रिल दोन हजार तेवीस नुसार वयाचे अठरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वी बालकाचे आई वडील मयत झालेले आहेत अशा बालकांना संस्थात्मक व संस्था बाह्य प्रवर्गात अनाथ प्रमाणपत्र माननीय विभागीय उपायुक्त महिला व बाल विकास यांच्याकडून देण्यात येते. सदर प्रमाणपत्र धारकास शिक्षण व नोकरी यांमध्ये एक टक्का आरक्षणाचा लाभ मिळतो. Child helpline one zero nine eight. राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये बालकांसाठी twenty four by seven child helpline one zero nine eight सेवा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. जिल्ह्यातील चाइल्ड हेल्पलाईन कक्ष चोवीस तास वर्षाचे सर्व दिवस उपलब्ध आहे. शून्य ते अठरा वयोगटातील बालकांच्या समस्यांचे निराकरण करण्याकरिता जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयांतर्गत चाइल्ड लाईन कार्यरत आहे. संकटग्रस्त मुलांना आपत्कालीन आणि दीर्घकालीन काळजी व पुनर्वसन सेवा चाइल्ड लाईन मार्फत उपलब्ध करून देण्यात येते. महिला समुपदेशन केंद्र योजनेचा उद्देश महिला व बालकांवर होणाऱ्या अत्याचारास आळा घालण्यासाठी पोलीस स्टेशनच्या आवारात महिला समुपदेशन केंद्रे सुरू करण्यात आले आहेत. सामाजिक व नैतिक संकटात सापडलेल्या स्त्रियांना कायदेविषयक समुपदेशन सल्ला व मार्गदर्शन करण्यात येते. नांदेड जिल्ह्यात भोकर, अर्धापूर व मुखेड येथे पोलीस स्टेशनच्या आवारात महिला समुपदेशन केंद्रे कार्यरत आहेत. समुपदेशन केंद्राचे कार्य पोलीस स्टेशनमध्ये ज्या महिला व मुली येतात त्यांचे प्रश्न व्यवस्थितपणे ऐकून त्यांना कायद्याची परिस्थिती समजावणे तसेच कायद्याप्रमाणे त्यांना मदत करणे, पोलीस स्टेशन व महिला यांच्यामध्ये दुवा म्हणून काम करणे. सखी वन स्टॉप सेंटर. केंद्र शासन पुरस्कृत महिला व बाल विकास मंत्रालयाकडून सखी वन स्टॉप सेंटरची सुरुवात करण्यात आली. वन स्टॉप सेंटरची निर्भया फंडातून ओ एस सी ची स्थापना करण्यात आली. महिलांवर होणारे हिंसा रोखण्यासाठी महिलांना एकाच ठिकाणी विविध सेवा सुविधा पुरविण्याच्या उद्देशाने वन स्टॉप सेंटर उभारण्यात आले. ओ एस सी मध्ये पोलीस सहाय्य, आरोग्य, मनोसमुपदेशन, कौटुंबिक समुपदेशन, कायदेविषयक समुपदेशन तसेच पीडित महिलेला पाच दिवस निवासाची सुविधा पुरवण्यात येते. पीडित महिलेला पाच दिवस ओ एस सी मध्ये ठेवले जाते व पुढे त्यांचे आवश्यकतेनुसार महिला राज्यगृहात पाठवले जाते. तर काही महिलांचे मनोसमुपदेशन, कौटुंबिक समुपदेशन करून त्यांना नवीन जीवन जगण्याची प्रेरणा दिली जाते. सखी वन स्टॉप सेंटर या योजनेचा लाभ कौटुंबिक हिंसा, बालविवाह, बलात्कार पीडित महिला, अपहरण, सायबर हुंडा पीडित महिला, कामाच्या ठिकाणी महिलांना केलेली छेडछाड या प्रकारच्या केसेस वन स्टॉप सेंटरमध्ये येतात. सखी वन स्टॉप सेंटर. शासकीय महिला राज्यगृह. वय अठरा ते साठ वर्ष वयोगटातील निराश्रित, परित्यक्त्या, कुमारी माता अथवा संकटग्रस्त महिलांना आश्रय देऊन त्यांचे पुनर्वसन करण्यासाठी महिला राज्यगृह स्थापन करण्यात आले आहे. या संस्थेमध्ये लाभार्थी महिलांना संस्थेत अन्न, वस्त्र, निवारा, वैद्यकीय सेवा, गरजू महिलांना कायदेविषयक सल्ला, मदत देण्यात येते. तसेच माहेर योजनेअंतर्गत आर्थिक सहायता देण्यात येते. त्याअंतर्गत रुपये एक हजार प्रतिमाह व तिच्यावर अवलंबून असणाऱ्या पहिल्या बाळास रुपये पाचशे व दुसऱ्या मुलास रुपये चारशे असे स्वरूप आहे. अविवाहित अथवा घटस्फोटित महिलांच्या विवाहासाठी संस्थेमार्फत प्रयत्न केले जातात. तसेच प्रवेशितांना पुनर्वसनाच्या दृष्टिकोनातून व्यावसायिक प्रशिक्षण देण्यात येते.
राज्याच्या महिला व बालविकास विभागामार्फत अनेक योजना राबवल्या जातात आणि योजनांबरोबरच महिला आणि बालक यांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण करण्यासाठी एक खूप मोठी यंत्रणा या विभागामार्फत निर्माण केली गेली आहे. महिलांसाठी जर आपण विचार केला तर महिलांचं राज्यगृह आहे, त्याचबरोबर नोकरी करणाऱ्या महिलांसाठीचं वसतिगृह असेल, वन स्टॉप सखी सेंटर हा एक अतिशय महत्त्वाचा उपक्रम महिला बालविकास विभाग राबवतं, ज्यामध्ये महिलांना त्यांची कुठलीही अडचण असेल तरी त्या ठिकाणी त्या प्रकारचा सल्ला दिला जातो आणि त्यांना विविध शासकीय योजनांसोबत जोडून दिलं जातं. याशिवाय बालकांसाठी आपल्याकडे शिशुगृह आहेत, बालगृह आहेत, परिरक्षणगृह आहेत. या व्यतिरिक्त बालविवाह निर्मूलनाचं एक महत्त्वाचं काम या विभागामार्फत केले जातं. आणि सोबतच मागच्या काळामध्ये आपण बघितलं की लाडकी बहीण या योजनेमध्ये या विभागानं ज्या पद्धतीनं काम केलं त्यामुळे अनेक महिलांना चांगल्या प्रकारच्या योजनेचा लाभ मिळाला. एकंदरीत अतिशय महत्त्वाचा असा हा विभाग आहे. साधारणतः नेहमी आपण बघतो की कुठल्याही प्रकारच्या जेव्हा अडचणी महिला किंवा बालकांच्या संबंधाने येतात त्यावेळेस महिला बालविकास विभाग हा सगळ्यात पहिले जाऊन त्या ठिकाणी त्यांना प्रतिसाद देतो आणि अशाच प्रकारे या विभागानं इथून पुढे सुद्धा कामकाज करावं अशी मी त्यांना शुभेच्छा देतो.